G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मनपाच्या दुर्लक्षामुळे रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य. मालाड दप्तरी रोड DBL मार्ग येथील फेरीवाले रस्ते अडून बसलेले आहे. त्यामुळे डम्पिंगच्या समस्येत फेरीवाले जो कचरा करतात त्याची भर पडते. दफ्तरी रोड येथे फेरीवाल्यांचे बसस्थान असल्याने वाहतुकीच्या कोंडीमुळे इथले सर्वसामान्य जेरीस आले. त्यात फेरीवाले दिवसभर आपला व्यापार करून रात्री सगळा कचरा पुन्हा रस्त्यावर टाकून जातात. पालिकेच्या गाड्या दिवसातून 3 वेळा या भागात फेरी मारून कचरा उचलून नेतात, तरी स्वच्छता राखली जात नाही. रोजच फेरीवाल्यांचे बसस्थान असल्यामुळे त्यांच्याकडचा कचरा गटारीमध्ये फेकून दिला जातो. त्यामुळेही पुन्हा गटारे तुंबतात, त्यातून घाणीचे साम्राज्य निर्माण होते. या फेरीवाल्यांचा बंदोबस्त झाला तर कचऱ्याची समस्या सुटेल. येथील काही अंतरावर युनिव्हर्सल शाळेचा प्रवेशद्वारासमोर घाण साचली आहे. परिसरातील काही फेरीवाले मुद्दाम येथे घाण करीत असतात. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या शाळेत सुमारे 3000 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या ठिकाणी काही खोडसाळ फेरीवाले नागरिक रात्रीच्या वेळी प्रवेशद्वारात लघुशंका करतात. यामुळे सकाळी विद्यार्थ्यांना नाक दाबून शाळेत यावे लागते. एकूण या घाणीमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांकडून कचरा फेकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील होत आहे. G Maharashtra, Malad.